सावरगाव मानेवाडी शेतकऱ्यांचे आमरण उपोषण मागे, दोन महिन्यात भूसंपादन मोबदला न मिळाल्यास आंदोलनाचा इशारा. अहिल्यानगर सावरगाव मानेवाडी महामार्ग क्रमांक दोनशे बावीस येथील शेतकऱ्यांच्या प्रलंबित भूसंपादन मोबदला तातडीने देण्यात यावा या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून असलेले आमरण उपोषण आज मागे घेण्यात आले. श्रमिक कल्याण कामगार संघटना महाराष्ट्र राज्याच्या मध्यस्थीमुळे आणि प्रशासनाकडून मिळालेल्या लिखित हमीवर हा निर्णय घेण्यात आला. संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष तानाजी उमाजी शिंदे पाटील आणि महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष आशाताई वसंत आमले यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात सांगितले की, उपविभागीय अभियंता राष्ट्रीय महामार्ग उपविभाग अहिल्यानगर यांच्या पत्रानुसार दिनांक अकरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी गट क्रमांक सात नऊशे वीस आणि नऊशे एकवीस मधील शेतकऱ्यांच्या मोबदल्यासाठी वरिष्ठ कार्यालयाशी सतत पाठपुरावा सुरू आहे. तसेच श्रीगोंदा पारनेर भागाचे उपविभागीय अधिकारी व उपविभागीय दंडाधिकारी यांनी भूसंपादन पाचशे पंधरा दोन हजार पंचवीस या संदर्भातील आवश्यक माहिती लेखी स्वरूपात कळविल्याचे निवेदनात नमूद आहे. उपोषण मागे घेणारे शेतकरी पुढील प्रमाणे: बाजीराव माने, विठाबाई माने, आशाबाई माने, राधाबाई माने, विठ्ठल माने, राजेंद्र माने, गणेश माने, हिराबाई माने. या सर्व शेतकऱ्यांनी सांगितले की काही महिन्यांपासून जमीन दिल्यानंतरही मोबदला मिळाला नसल्याने जगण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. सातत्याने पाठपुरावा करूनही निधी मंजुरीचा ठोस निर्णय होत नसल्याने उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागला. संघटनेने स्पष्ट चेतावणी दिली आहे की पुढील दोन महिन्यात भूसंपादन भूधारकांना मोबदला न मिळाल्यास संघटनेचे पदाधिकारी आणि शेतकरी पुढील तीव्र आंदोलनात्मक कार्यक्रमाची घोषणा करतील. शेतकऱ्यांचे उपोषण मागे घेतल्यामुळे तात्पुरती परिस्थिती सुरळीत झाली असली तरी मोबदला प्रत्यक्ष मिळेपर्यंत शेतकरी वर्ग प्रशासनाकडून सकारात्मक कारवाईची अपेक्षा व्यक्त करत आहे. प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Ahilyanagar.
श्रमिक कल्याण कामगार संघटना महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र अध्यक्ष तानाजी उमाजी शिंदे. आज रोजी कलेक्टर ऑफिस ahmednagar या ठिकाणी सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषण करण्यात आयोजन केले होते.
राष्ट्रीय लोहमार्ग दोनशे बावीस विशाखापट्टणम रोड, मानेवाडी सावरगाव या ठिकाणी बाजीराव माने, विठ्ठल माने, दत्ता माने असे अनेक भूसंपादन जणांचे जमीन ॲक्वायर केलेली आहे. दोन हजार सोळापासून आज भूसंपादन शेतकरी वंचित आहेत, त्यासाठी आमरण उपोषण करणार होतो, परंतु त्यांनी आपल्याला संघटनेला व शेतकऱ्यांना लेखी स्वरूपात निवेदन दिल्याबद्दल व लेखी स्वरूपात पत्र मिळाल्याबद्दल आम्ही सर्व संघटना व शेतकरी आज चौदा अकरा दोन हजार रोजी कलेक्टर साहेब व प्रांत साहेबांशी चर्चा करून आमचं आंदोलन थांबवण्यात आलेलं आहे व दोन महिन्याची वेळ दिलेली आहे. दोन महिन्यामध्ये शेतकऱ्यांना मोबदला न मिळाल्यास पुढील आंदोलनाची दिशा दिशा ठरवण्यात येईल व उग्र आंदोलन केले जाईल व शेतकऱ्यांना लवकरात लवकर मोबदला मिळावा अशी मी जिल्हाधिकारी साहेबांशी चर्चाही केली आहे व त्यांनी आश्वासन दिले आहे व लवकरात लवकर मोबदला मिळेल अशी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव दत्तात्रय नानाभाऊ माने, राहणार मानेवाडी सावरगाव. आम्ही आज कलेक्टर साहेबांशी चर्चा केली व त्यांनी प्रांत ऑफिसला आम्हाला पाठवून प्रांत साहेबांनी आम्हाला जे काय बा निवेदन स्वीकारून लवकरात लवकर पैसे मिळण्याचा आश्वासन दिलं आहे. ते त्यांनी दोन महिन्याच्या आतमध्ये जर केलं तर आम्ही आंदोलन करणार नाही, अन्यथा दोन महिन्यानंतर उग्र आंदोलन करू ही विनंती करतो.
सावरगाव येथील मानेवाडी गट नंबर वीस आणि एकवीस आणि सात गट नंबरामधून रस्ता गेलेला आहे. तर तो रस्ता जात सतरा सालीपासून गेलेला आहे. आज परत आम्हाला काय त्याचा मोबदला मिळाला नाही, म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांक गेलो. कलेक्टर साहेबांनी आम्हाला प्रांत साहेबांक लावलं आणि ती आम्हाला सांगितले का तुमचे पैसे देऊ. जर आमचे पैसे जर ना मिळाले, ते मोबदला जर ना मिळाला तर आम्ही रस्ता रो करू आणि उपोषण करू.